सहकार मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेला अभ्यागत कक्ष दुसऱ्याच दिवशी झाला बंद. आढावा बैठकीत पुरताच केला होता हा का देखावा? प्रशासकीय इमारतीत अनेक सुविधांचा अभाव, नागरिकांची होत आहे गैरसोय. अहमदपूर येथे कोट्यवधी रुपये खर्च करून प्रशासकीय इमारत बांधण्यात आली आहे. या इमारतीत चक्क तिसऱ्या मजल्यावर तट्याचा अभ्यागत कक्ष उभारण्यात आला आहे. या कक्षाचे कालच सहकार मंत्र्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले आणि दुसऱ्याच दिवशी या कक्षाला कोणी वालीच नव्हता, म्हणजे चक्क बंदच होतं. रिकाम्या खुर्चीला लोक काय विचारणार? मग हा अभ्यागत कक्ष आढावा बैठकीपुरताच होता का? शासनाने निधी दिला नाही म्हणून तट्याचा कक्ष ही बाब आपण एखाद्या वेळी समजू शकतो, पण दुसऱ्याच दिवशी कक्ष चक्क बंद, मग हा देखावा कशासाठी करण्यात आला होता, असा प्रश्न सामान्य नागरिकातून विचारला जात आहे. खरं तर प्रशासकीय इमारतीत अनेक सोयींचा अभाव आहे. त्यात हे अभ्यागत कक्ष इमारतीच्या तळमजल्यावर असायला पाहिजे, जिथे येणाऱ्या नागरिकांना इमारतीमध्ये कोणते कार्यालय कुठे आहे, कसे जायचे याविषयी माहिती मिळेल. परंतु चक्क तिसऱ्या मजल्यावर, तेही तात्पुरत्या स्वरूपाचे तट्ट्यापासून तयार केलेल्या अभ्यागत कक्ष काल सरकार मंत्र्यांच्या आढावा बैठकीसाठी तयार करून प्रशासनाने हा दिखाऊपणा कशासाठी केला, असा सवाल नागरिक करत असून योग्य त्या सुविधा पुरवण्यात यावे अशी मागणी नागरिक करत आहेत.